रात्रीचं काळोख जरा जास्तच गडद वाटतं, जेव्हा आठवणींची सावली मनाच्या भिंतीवर चढते. तुझ्या नावाचा प्रत्येक उच्चार आजही माझ्या हृदयाला ओरबाडतो, जणू काही तू इथे आहेस. पण स्पर्श करायला हात पुढे केला की हवा मिळते. कितीदा विचार केलाय मी, आपण असं का झालं? तुझं माझं नातं, ज्याचं अस्तित्व फक्त डोळ्यांच्या पाण्यात शिल्लक राहिलं. तुझ्या हास्यात जे सुख होतं ते आता माझ्या कवितेत सापडतं आणि त्या कवितेत अश्रूंचा शाई वापरावा लागतो. तू गेलास, पण माझं मन अजूनही तुझ्याच पावलांच्या आवाजावर जगतंय. तुझ्या सावलीत उभं राहून मी सूर्य मावळताना बघते, कारण त्यानंतर अंधारात तुझं स्मरण आणखी गडद होतं. लोक विचारतात, तू एवढं का लिहितेस? मी फक्त हसते, कारण त्यांना कसं सांगू, माझी प्रत्येक ओळ, माझे प्रत्येक शब्द फक्त दुःखी हृदयाचे बोल आहेत.